नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. एक सिक्रेट मसाला बनवून आपण त्यापासून मसाला भेंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. हा मसाला तुम्ही भरली वांगी, भरली कारली किंवा भरला दोडका याच्यासाठी पण वापरू शकता. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे घेतलेले आहे. हे पाव किलो भेंडी आहे. मी धुवून स्वच्छ करून असे कट करून घेतलेले आहेत असे आतमधून. इथं मी 1 चमचा धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ आहे, अर्धा चमचा बडीशेप, लाल तिखट, पाववाटी किसलेलं खोबरं आहे, चवीसाठी मीठ, मोहरी आणि हे शेंगदाणे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता ही कढई गरम झालेली आहे. आपण हे मसाले थोडे थोडे भाजून घेऊ. इथे मी धने घातलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरे घालणार आहे. अगोदर आपण हलकं भाजून घेऊ. हे थोडं भाजत आले की मग याच्यामध्ये आपण तीळ घालणार आहे. आता हे थोडं थोडं भाजलेलं आहे, आपण याच्यामध्ये हे तीळ मिक्स करून घेऊ. आता हे मसाला भाजलेला आहे, आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे थंड करून घेऊ. मी याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते आणि याच्यामध्ये हे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे हे जरा खरपूसच भाजायचे. आता हे शेंगदाणे भाजत आले आहेत. आपण याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण हे खोबरं पण घालू. हे खोबरं पण याच्यामध्येच भाजून घेणार आहोत. हे सगळं छान भाजून घ्यायचं. आता हे सगळं भाजून झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. आता मी हा कोरडाच मसाला बारीक करून घेते. हे बारीक व्हावं म्हणून याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. 1 चमचा ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. हे बॅडगी मिरची पूड आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ.
आता आपण हे पण वाटण मिक्सरला वाटून घेऊ. आता आपण हे खोबरं, शेंगदाणे भाजून घेतलेलं आपण या ताटामध्ये काढून घेऊ. हा वाटलेला मसाला आहे, आपण धने, जिरे हे याच्यामध्ये घालून घेऊ. थोडी हळद घालू, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आता हे सगळं एकजीव करू. यावेळी तुम्ही मसाल्यामध्ये मीठ बरोबर आहे का ते चेक करू शकता. आता मी हा मसाला सगळा या भेंडीमध्ये भरून घेणार आहे. मी हा मसाला सर्व भेंड्यांमध्ये भरून घेते. या पद्धतीनं सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि हा थोडा मसाला उरलेला आहे. आता मी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. या भेंडीमध्ये आपण पाण्याचा कसलाही वापर करणार नाही आहे, फक्त तेलावरतीच ही भेंडी आपण तयार करून घेणार आहोत. जरा तेल थोडं जास्तच लागतं. एक मोठे 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. थोडी मोहरी घालू आपण याच्यामध्ये. आता मोहरी तडतडलेली आहे. आपण ही भेंडी याच्यामध्ये घालून थोडी परतून घेऊ. हलका हलकंच परतून घ्यायचं हे. आता मी याच्यामध्ये हा मसाला वापरणार आहे. हा थोडा मसाला घालून घेऊ आपण. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण मसाला वापरायचा. आपल्या भेंडीला मसाला कितपत पाहिजे आपल्याला त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये मसाला घालायचा. आता आपण याच्यावरती थोडी कोथिंबीर घालू. आता आपण 5 ते 10 मिनिट ही भेंडी अशी झाकून वाफेवरती शिजवून घेणार आहे. मिनिट झालेले आहेत. आपली भेंडी शिजली का बघू आपण.
भेंडी शिजलेली आहे. मी गॅस बंद करून घेते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली ही मसाला भेंडी आणि झटपट तयार होते. चवीला पण अप्रतिम लागते. अशा पद्धतीने आपली मसाला भेंडी तयार आहे. मुलांच्या डब्यात देण्यासाठी किंवा ऑफिसला जाताना डब्यात देण्यासाठी एकदम झटपट होणारी ही भाजी आहे. त्यामुळं प्रत्येकाने करण्यासाठी सोपी आणि खायलाही छान अशी ही भरली भेंडी आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.